हॅलो, हाय, नमस्कार. मी सारिका. स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवर. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज होता मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार. तर पहाटे पाच वाजता उठूनच मी असं मस्तपैकी मनाला प्रसन्न होईल असं मी पूजा मांडून घेतलेले. नंतर मी उंबरठ्याचं देखील पूजा केलेले. हे मी हळद हळदीचा लेपन लावून मी असं उंबरठ्याचं पूजा करत असते. उंबरठ्याला हळद हळदीचा लेपन लावल्यामुळे निगेटिव्ह एनर्जी बाहेर जातं असं म्हणतात. तर इकडे मी कर्नाटकामध्ये असल्यामुळे भरपूर जण असंच इकडे पूजा करतात साऊथमध्ये. तर हळदीचं लेपन केल्यामुळे निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाईल एवढीच इच्छा असतं आणि आपल्या घरात लक्ष्मी सदैव नांदते असं म्हणतात. तर अशी छानपैकी मी उंबरठ्याचं पूजा करून रांगोळी घा घालून घेतलेली आहे. उंबरठ्याचं लेपन झाल्यानंतर नंतर त्याच्यावर मी स्वास्तिक काढलेली आहे. ह्याला देखील मी हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे. तर मी इकडे कर्नाटकामध्ये असल्यामुळे इथे मार्गशीर्ष असा पूजा कोणी करत नाही आहे. तर श्रावणात असतो तो वरद महालक्ष्मी, तर तिथे खूप छान सेलिब्रेट करतात. नंतर मी कलर रांगोळी घालून मस्तपैकी असं लक्ष्मीचा पाऊल काढून घेतलेली आहे. रांगोळी घालण्याचं एवढंच तात्पर्य आहे की आपलं निगेटिव्ह एनर्जी बाहेर जातं आणि सूर्याला स्वागत केलं जातं असं म्हणतात. असो, तर आपल्या घरी लक्ष्मी नांदो एवढीच इच्छा आहे, सुख समाधान नांदो एवढीच इच्छा असतं. मार्गशीर्ष महिना असो किंवा एखादं सणवार असो, नक्की दारासमोर एक छोटीशी रांगोळी काढत जावा. याने निगेटिव्ह एनर्जी देखील पूर्णपणे नाहीसा होतो असं म्हणतात. रांगोळी काढल्यामुळे घराची शोभा देखील तितकीच वाढतं. तर असो, तर पहिल्या गुरुवारचं तर काही मी व्लॉग बनवलेलं नाही आहे. ते देखील मी पहाटे पाच वाजताच उठून मी पूजा मांडलेली आहे ह्या गुरुवारी. तर ह्या गुरुवारी मी साडी घालून पूर्णपणे पूजा मांडलेली आहे. पा साडीमध्ये तसं मला कम्फर्टेबल होत नाही आहे, तरी देखील मी ह्या गुरुवारी प्रयत्न केलेले आहे साडी घालून करण्याचा. तर ही पूजा मी लग्नाच्या आधी आधीपासून करत असते. असं असताना कितीही श्रीमंती येऊ दे तर गरिबी विसरायचं नसतं आणि उतू नये आणि मातू नये असं म्हणतात. आणि हे लग्नानंतर मी करत आहे आणि कर करत राहणार. रांगोळी घातल्यानंतर नंतर आपल्याला एक दिवा घेऊन अगरबत्ती ओवाळून आपल्याला उंबरठा पूजा करून घ्यायचं आहे. खूप छान मनाला प्रसन्न होतं आणि घराची शोभा देखील तितकीच वाढतं आणि निगेटिव्ह एअर एनर्जी सगळं बाहेर जातं असं म्हणतात आणि आपल्या घरात सुख समाधान आणि लक्ष्मी नांदतं असं म्हणतात.
उंबरठ्या पूजा झाल्यानंतर नंतर मी ते लक्ष्मीचं पूजा मांडून घेतलेली आहे. इकडे कर्नाटकामध्ये असे घर असतात ना, आमचे भाड्याचे घर, तिथं सेपरेट एक देवाराच असतो. असं मोठा माझा देवारा आहे, म्हणजे तिथेच मला जागा होतं, तिथेच मी लक्ष्मी पूजा करून घेतलेली आहे. तिथेच मी प पूजा मांडून घेतलेली आहे. खूप मोठा देवारा आहे. तर आधी मी घरचं म्हणजे घरच्या देवाचं पूजा करून घेतलेली आहे आणि दीप प्रज्वलित करून घेतलेले आहे. असं म्हणतात पूजा करण्याच्या आधी दीप प्रज्वलित करावं असं म्हणतात. मी पूजा करण्याच्या आधी दीप प्रज्वलित केलेले आहे. नंतर मी पूजा मांडून घेतलेली आहे. कलश मी कलश ठेवून पूजा करत असते. आता माझ्या लग्नाला दहा वर्ष कंप्लीट झालेले, तरी देखील मी एक देखील असं मार्गशीर्ष मी सोडलेलं नाही आहे. तर असं कधी घडलेलं देखील नाही आहे की मला आकस्मिक अडचण आलेली आहे, मासिक धर्म आलेला आहे. तर लक्ष्मीला देखील माझ्या हातचं पूजा प्रिय असं वाटतं, तर तसं मला कधी घडलेलंच नाही आहे. तर असो, तर दिवाळी आणि दसऱ्यामध्ये मला असं काही घडलेलं ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे. लक्ष्मीची कृपा म्हणावं की काय म्हणावं मला माहीत नाही, मला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. तर असं छानपैकी मी लक्ष्मीला सजून घेतलेले आहे. हे वस्त्र मस्त कलर सजून घेतलेला आहे. हे वस्त्र देखील मी घरीच बनवून घातलेली आहे. तर मी असं स्थापन केलेली आहे कलश आणि साध्या पद्धतीनेच मी पूजा केलेली आहे. तर अशा पद्धतीने माझं पूजा झालेली आहे. अगदी मन प्रसन्न करणारं असं पूजा माझं झालेलं आहे. तर खरं पहाटेच्या वेळेस पूजा करून झाले की खूप मन प्रसन्न होतं. नंतर माझं पोथी देखील वाचून झालेलं. नंतर सा सात सकाळचे सात वाजलेले, मुलांचं टिफिन, शाळेचा डब्बा बांधायचं होतं. तर इकडं माझं तयारी चालू होतं. मुलं आणि स्वरूपचे पप्पा अजून झोपलेले. तर मी इकडे स्वयंपाक करून घेतला आणि नाश्ता देखील बनवून घेतलेला आहे. माझं तर उपवास होतं, तर फक्त मी केळी आणि दूध एवढंच पिणार होते. आणि मुलं तितक्यात मुलं देखील उठलेले आणि किचनमध्ये सीधा आले, मम्मी शा साडी घालून कुठं चाललेले असं विचारले मला. तर काही नाही आहे, पूजा करायचं होतं म्हणून मी साडी घातली असं बोलले त्यांना. की मुलांना खूप कौतुक असतं, साडी घातलं की तू कुठंतरी गावी चालली असं म्हणतात मला. तर फायनली त्यांचा टिफिन झाला आणि ते मुलं रेडी झाले, बघू शकता.
हेलो दोस्तों, मैं स्कूल को जा।
स्कूल को जा रहे हैं दोस्त.
हेलो दोस्तों, हाय.
हाँ, बस बस.
तर फायनली मुलं शाळेला गेले. नंतर मी नंतर मी थोडंसं दूध आणि केळी खाल्लेले.
कारण मला नंतर मला ब्लाऊज वगैरे शिवायचं होतं, नंतर खायचं होणार नाही, म्हणून मला असे ब्लाऊजचे ऑर्डर आलेले एका ताईंचं, तर मला ते आजच्या आज मला शिवून द्यायचं होतं, म्हणून मी ब्लाऊज कटिंग वगैरे करून घेतले लवकरात लवकर. आणि नंतर काल शिवून राहिलेले ते ते देखील ब्लाऊजचे मला हुक हुक आणि हुकचं घर करून घ्यायचं होतं. कसं असतं ना, घरात मला बसावं असं वाटत नाही आहे, काहीतरी काही करावं वाटतं, म्हणून मी असे काहीतरी उद्योग करत असते घरात बसून. तर दसरा आणि दिवाळीमध्ये माझ्याबरोबर काय घडलेलं असं चमत्कार तर मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर दसऱ्यामध्ये फक्त मी नऊ दिवसाचा घट घालते, घट. तर ते नऊ दिवसाच्या नारळाला देखील कोंब आलेलं आहे, तुम्ही बघू शकता, खूप मोठं झालेलं आहे. नंतर दिवाळीमध्ये मी जे अमावस्येला नारळ चेंज करते त्याला देखील मी जिथे हे लक्ष्मीचा आता पूजा केलेला आहे ना, त्याचं मुकुट इकडे लावत, मी जिथे मुकुट लावते ना तिथेच बरोबर मधोमध हे कोंब आलेला आहे. तर ही शुभ का अशुभ मला नक्की कमेंट करून मला सांगू शकता. तर मी एका ताईंना सांगितले तर तुला लक्ष्मी पावली असं ते बोलले. तर असो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की मला कमेंट सांगा. तोपर्यंत बाय बाय.